माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर गुलाबाईचे जागर. मी गुलाबाईचे गाणे म्हणत आहे. यादवराया राणी रुसूनी बसली कैशी, सासरवाशी सुनगराशी येईना कैशी. सासरा गेला समजावयाला, सासरा गेला समजावयाला. चल चल सुनबाई आपुल्या घराला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. पाटलींचा जोड मी देतो तुम्हाला, पाटलींचा जोड मी देतो तुम्हाला. पाटलींचा जोड मी घेत नाही, पाटलींचा जोड मी घेत नाही. तुमच्या बरोबर येत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. यादवराया राणी रुसूनी बसली कैशी, सासरवाशी सुनघराशी येईना कैशी. सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला. चल चल सुनबाई आपुल्या घराला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. बांगडींचा जोड मी देते तुम्हाला, बांगडींचा जोड मी देते तुम्हाला. बांगडींचा जोड नको मला, बांगडींचा जोड नको मला. मी नाही यायची तुमच्या घरा, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसूनी बसली कैशी, सासरवाशी सुनघराशी येईना कैशी. जेठ गेला समजावयाला, जेठ गेला समजावयाला. चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला, चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला. मुगडींचा जोड मी देतो तुम्हाला, मुगडींचा जोड मी देतो तुम्हाला. मुगडींचा जोड नको आम्हाला, मुगडींचा जोड नको आम्हाला. मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसूनी बसली कैशी, सासरवाशी सुनघराशी येईना कैशी. जाऊ गेली समजावयाला, जाऊ गेली समजावयाला. चला चला जाऊ बाई आपुल्या घराला, चला चला जाऊ बाई आपुल्या घराला. साखळींचा जोड मी देते तुम्हाला, साखळींचा जोड मी देते तुम्हाला. साखळींचा जोड नको आम्हाला, साखळींचा जोड नको आम्हाला. मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला.
यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासरवाशी सुन घराशी येईना कैशी. धीर गेला समजावयाला, धीर गेला समजावयाला. चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला, चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला. कंबर पट्टा देतो तुम्हाला, कंबर पट्टा देतो तुम्हाला. कंबर पट्टा नको मला, कंबर पट्टा नको कमाला. मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासरवाशी सुन घराशी येईना कैशी. ननन गेली समजावयाला, ननन गेली समजावयाला. चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला, चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला. चपली हार मी देते तुम्हाला, चपली हार मी देते तुम्हाला. चपली हार नको मला, चपली हार नको मला. मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासरवाशी सुन घराशी येईना कैशी. पती गेले समजावयाला, पती गेले समजावयाला. चला चला राणी साहेब आपुल्या घराला, चला चला राणी साहेब आपुल्या घराला. मंगळसूत्रांचा जोड मी देतो तुम्हाला, मंगळसूत्रांचा जोड मी देतो तुम्हाला. मंगळसूत्रांचा जोड मी घेते, मंगळसूत्रांचा जोड मी घेते. तुमच्या बरोबर घरी मी येते, तुमच्या बरोबर घरी मी येते. यादवराया राणी घराशी आली कैशी, सासरवाशी सुन घराशी आली कैशी.